नमस्कार, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात आजच्या विशेष न्यूज. SDR फाउंडेशनच्या अध्यक्षा आणि KIS समूहाच्या चीफ ॲडवायझर डॉक्टर सीमा अनिल इंग्रोळे यांनी औद्योगिक व सामाजिक क्षेत्रात कौतुकास्पद यश संपादन केले आहे. त्यांनी केलेले काम खरोखर अभिमानास्पद आहे. KIS आणि व्हेंचुरिकने 27 डिसेंबर रोजी महाराष्ट्रातील विविध ठिकाणी नेपियर ग्रासवर आधारित 11 बायो CNG plants उभारण्यासाठी ऐतिहासिक करार केला आहे. डॉक्टर सीमा अनिल इंग्रोळे यांच्या जिद्द, चिकाटी आणि प्रयत्नांमुळे हे यश संपादन झाले आहे. त्या सतत कामात व्यस्त असतात. त्यांना सामाजिक कार्यात खूप आवड आहे. त्यांनी SDR फाउंडेशनच्या माध्यमातून महाराष्ट्रात व देशात अनेक उपक्रम राबवले आहेत. त्यांनी केलेले निस्वार्थी काम हे खरंच खूप कौतुकास्पद व अभिमानास्पद आहे. स्त्री ही कोणत्याही क्षेत्रात काम करू शकते व आपले स्वतःचे अस्तित्व प्रस्थापित करू शकते, हे डॉक्टर सीमा अनिल इंग्रोळे यांनी दाखवून दिले आहे. त्यांचा इतरही महिलांनी आदर्श घ्यावा असे कौतुकास्पद त्या काम करत आहेत. या कामासाठी त्यांच्यासोबत त्यांचे पती अनिल इंग्रोळे यांची सदैव साथ असते. त्या करत असलेल्या कामामध्ये सहकार्य व मार्गदर्शन करत असतात. या बायो CNG प्लांटमुळे 2500 लहान शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी थेट मदत होईल. जवळपास 250 लोकांना रोजगार मिळेल. बायो CNG हे नूतनीकरणीय कच्च्या मालापासून तयार केले जाते आणि ते नूतनीकरण न करता येणाऱ्या स्रोतापासून तयार होणाऱ्या नैसर्गिक वायूची जागा घेईल. याचबरोबर नुकतेच भारताचे केंद्रीय मंत्री माननीय नितीन गडकरी यांची भेट डॉक्टर सीमा इंग्रोळे यांनी घेतली. त्यांनी माननीय नितीनजी गडकरी यांना आपण करत असलेल्या SDR फाउंडेशनच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम आणि औद्योगिक क्षेत्रातील करत असलेले कामासंदर्भात त्यांनी माहिती दिली. त्यामध्ये प्रेसमडवर आधारित बायो CNG project प्रत्येक साखर कारखान्यात उभारण्यासाठी केलेल्या प्रयत्नाची माहिती दिली. त्यांचे हे काम पाहून केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांनी कौतुक व मार्गदर्शन केले आणि यासाठी जी काही मदत लागेल ती मदत करायला मी तयार आहे, अशी त्यांनी ग्वाही दिली. या कामासाठी त्यांना प्रोत्साहन व मार्गदर्शन केले. डॉक्टर सीमा अनिल इंग्रोळे यांच्या येत्या वर्षात संपूर्ण भारत देशात ठिकठिकाणी बायो CNG project उभारण्याचा मानस आहे. या व इतर काही बातम्यांसाठी पाहत रहा SP9 Marathi. Your time, your news. धन्यवाद.